जय आदिवासी पब्लिक, केम छो मजा माना. आपण चालना आज सप्तशृंगी देवीनी गडवर आपली देवीनी ज्योत घेवाला. आपला जोडदार बी आज आपली सोबत होता. भरपूर पब्लिक आज आपली बरोबर आणि आपण चालना आता गडवर. त्यासाठी तुम्ही ब्लॉग फुल येरा. जाताच खेप रस्ता मजा टोचिंगनी गाडी भेटी की टोचिंगनी गाडी टोचिंगनी गाडीलाच टोचिंग पब्लिक की चाल राहील. येना आत दुसरी गाड्याचा काय हाल हवा त्यांना सांगताच येत नाही. आज म्हणा भरपूर गर्दी आहे गडवर. जाताच खेप आपल्याला नांदोरी मज भरपूर गर्दी भेटी गई. भरपूर गाड्याशी ट्रॅफिक बी होती, भरपूर पब्लिक येणारी होती. कोणी ज्योत घेवाला, कोणी पाय पडाला, भरपूर पब्लिक येईल.
ए इकडे जाऊ दे तू.
आज भरपूर मजा येणार गडवर. तिन्हीसाठी तुम्ही ब्लॉग फुल येरा. ब्लॉग मग आज भरपूर मजा येणार.
चालते ना, पण जवळ वर जात तिकडं.
मग काय सांगू, एक जण उतरी घेणार पडेल बरं. दोन मिनिट दोन मिनिट थांबा घ्या.
थांबा.
ते वाजून टाक नाही रताळ्या, गाडी कोणती करून टाकवायची माहिती टाक तिकडून. फुल जबरदस्त गर्दी आज गडवर, चालायला वाट नाही डायरेक्ट. गाड्याशी इतकी बेकार जबरदस्त गर्दी आहे, माप नाही डायरेक्ट. गाडी चालवायला इतका जबरदस्त जीव घाबरे राहणार ना, पुरा पायाच्या थरथर कर राहणार डायरेक्ट. आवटन तर पुरा खतरनाक आवटन तर तुम्ही लक्ष मजावा आठून ती एस टी खाली जायला होती.
यारा काय जबरदस्त गर्दी नाईटला सुद्धा, म्हणजे इतकी श्रद्धा लोकांची देवीवर. आणि देवीने बी लोकांसावर भरपूर कृपा, त्याच्यामुळं लोक देवीला भेटायला खूप येतात. आणि आपलीकडला जवळ राहायचं येता नाही, पण या खानदेशना लोक येरा लांब लांबून येता. इतकी देवीची माया. तर लवकरच आपण आता वर मंदिर पर जाऊ. मंदिर पर झाल्यावर तुम्हाला व्हिडिओ येणार भेटतीलच, त्यासाठी ब्लॉग कंटिन्यू ठेवा. भेटू मंदिर जवळ. तर येरू शकतास तुम्ही लांबून लांबून लोक देवीनी गडवर ज्योत घ्यावाला येता. तेव्हा तर तेव्हा तर आज आमुष्या बी आहे आणि उद्या नाव नवरात्र होणार, उद्या ना सोमवार, त्यामुळे लोक देवीनी गडवर ज्योत घेवाला भरपूर प्रमाणात येईल आता. तेचनी श्रद्धा इतकी की त्या पाय पाय चालता, तेचनी पाय मग चप्पल राहत नाही, काहीच नाही, तरी तेसाला काटा टोचत नाही, दगड लागत नाही, का काहीच होत नाही, ठेच सुद्धा लागत नाही तेसाला. आणि आपण थोडासा जरी पाय पाय बिगर चप्पल ना चालणार तरी आपल्याला कडं ठेच लागत कडं काटामुळं. पण मग देवीनी कृपा एवढी क तेसाला काहीच होत नाही बिगर चप्पल ना बी. आणि थोडीच वेळ मग आपण बी बिगर चप्पल ना चालणारच हो. खूप आणि तुम्ही तर येरू शकतास गाईज, गड अजून पाच किलोमीटर लांब, तरी पाच किलोमीटर पासून तरी पाच किलोमीटर पासून इतकी जबरदस्त ट्रॅफिक येणार तर गडवर इतकी जबरदस्त गर्दी हवी तर पाय ठेवायला जागा नस. आम्हाला सुद्धा आता अशा वाटायला लागे की का आम्ही सुद्धा आज मोटरसायकल आणि चुकी कर दिली, आम्ही सुद्धा आज पाय पाय यायला पाहिजे होता. म्हणजे आतापर्यंत आम्ही गडवर राहतो. इतकी भयानक गर्दी मग आजपर्यंत येईल नाही, एवढी लांबपर्यंत गर्दी. तर येरू शकतात गाईस, आपण सुद्धा गर्दीला येरीस आणि आज डायरेक्ट मोटरसायकल इकडे मागे जायची इतकी जबरदस्त गर्दी आपण आजपर्यंत येईल नाही. आपली जोरदार लाईफ सांग द्या, मग गाड्या आटत लाय द्या, आठून पुढं गाड्या घे जा, मग काहीच मजा नाही आहे. कारण इतकी जबरदस्त गर्दी तर बास कधी डायरेक्ट हिंमत चालणी राहील.
पुरी फुल ट्राफिक डायरेक्ट गडपर्यंत, भयानक. म्हणजे इतकी लोकांची श्रद्धा देवीवर. तर काय जाय आपली पब्लिक नाही, जबरदस्त ट्राफिक, पुरी जबरदस्त ट्राफिक नाही आपली मशाल. गडवर इतका जबरदस्त चक्का जाम आहे ना, अर्थ गडवर आज वेगळीच मजा जावी. इतकी जबरदस्त गर्दी नाट आहे, गाडी अटकी जायला एसटीला डायरेक्ट जावाला जागा नाही, लोक डायरेक्ट जागा दिनी राहिला जावाला जागाच नाही डायरेक्ट. काय एवढा एवढा बोळका जमाई लोका खुशी राहणार तरी गाडीला जावाला जागा दिनी राहिला डायरेक्ट.
तिकडं मारायला अरे तिकडं गण जागा असेल ना म्हणजे.
इतकी जबरदस्त गर्दी, तो ड्रायव्हरला सुद्धा काम फुटी गया. जबरदस्त.
गाडी नाही
ए, चला इकडून चला, इकडून चला,
गाडी नाही की चालली.
ए चला इकडून चला रे. काय रे जबरदस्त पब्लिक. प्रशासनने आज वेगळीच व्यवस्था करायला पाहिजे होती. आज डायरेक्ट गडवर ना गाड्या येऊ द्यायला नाही पाहिजे होत्या, वर गाड्याच बंद करायला पाहिजे होत्या. उद्या बंद करण्याऐवजी आजच बंद करायला पाहिजे होत्या. म्हणजे एवढी जबरदस्त गर्दी होतीच नाही गाड्याची. पाऊल परत गाडी, पाऊल परत गाडी, इतकी जबरदस्त गर्दी डायरेक्ट विषयच नाही. अँब्युलन्सला सुद्धा जावायला जागा नाही डायरेक्ट. किती हालत गंभीर असली तरी अँब्युलन्सला सुद्धा जावायला जागा नाही. म्हणजे इतकी जबरदस्त भयानक परिस्थिती व्हायला जायला तर विचारी फायदा नाही. काही इतका ट्रॅफिक मग चालल्यानंतर, इतका ट्रॅफिक तुडवल्यानंतर आपण फायनली आता गडनी शेजारी लागी जायला जो. आणि थोड्याच वेळात आपण बी आता पहिली पायरीला भेट देऊ, देवीना पहिली पायरीला दर्शन घेऊ.
कारण वर बी किती गर्दी हवी ये ना मापनस. वर जाणार म्हणजे वाईट काम. इतकी जबरदस्त गर्दी, विषय नाही. डायरेक्ट नाद खुळा आणि जळगाव धुळा. पक्या मग कवडी कवडी मत राहिली तुनी आली.
हो. बोला, आपले काय मत राहिलेले भाऊ, आपण फुल एन्जॉय मध्ये आहे आज.
और एन्जॉय कोणी मुळे तू तुम्हार ना एन्जॉय मानी मुळे तुला मला समज ना क.
तर फायनली गाईस तो आम्ही लागणार गडवर.
गड जवळ लागेलच आता थोड्याच वेळात आपण आता पहिली पायरीला जाय भेटू.
आता गणनी
आपला जोरदार साथ काय नामोनिशान दिशी नाही राहील मांग कटा आवाज तर कोणती कोपराला आवाज काय माहिती आता.
वर कवडी गर्दी आहे ती काय आपल्याला माहिती नाही, पण आई गर्दीला रिसन वाटक वर घ्याव तर दोन दिवस बाहेर निघायणार नाही.
वर दोन दिवस काय बाहेर निघायणार नाही.
त्यामुळे पहिले पारीला ज्योत घ्या आणि घर जावाना गपचाप, जास्त आगळापणा कराना नाही,
कस खोट बोलायचं नाही, करायची नाही.
कॉपी करायची नाही.
आहा रोपवे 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 म्हणजे डायरेक्ट काही विषय नाही. तो रोपवे बी मधोमध थांबी ग्या रे. नाही ना मजा रोपवे थांब ना भाऊ मधोमध. फायनली पब्लिक आता आपल्याला देवीना गडदीशी जायला. आताशी काय आता जीव मग जीव ना आताशी देवीने पायताला आपण हिला येईल जो. आणि गर्दी येरू शकतास तुम्ही, लय तुफान गर्दी डायरेक्ट. आणि वर मंदिर मध्ये इतकी जबरदस्त गर्दी आहे तर काही विचारी फायदा नाही डायरेक्ट. देवीना गड एकदम क्वालिटी दिशी राही ना. आणि गर्दी जबरदस्त गर्दी. अरे आपली पब्लिक पुढे निघ जायला त्याची माग जाऊ द्या पटपट.
तेव्हा तर तेव्हा लाईट बी जायला विषयच नाही डायरेक्ट. तर आपला देवी मायना गड एकदम खतरनाक, नाद खुळा आणि जळगाव धुळा. जबरदस्त गर्दी, एकदम खतरनाक क्राऊड. नुसती पळापळी, नुसती पळापळी, नुसती पळापळी, तो त्याने पुढं, तो त्याने पुढं. तर गाईज आपण आता पहिली पायरी पर जाऊ, तरच व्हिडिओ चालू करू. तोपर्यंत आपला ब्लॉग कंटिन्यू करा. तर फायनली आपण आता पहिली पायरीला लागेल जो हे आपला ये- येडा जोरदार जबरदस्त नुसता पळानी मांग लाग जायला था. मग
हा होणार चार पाच सहा जण होणार ना.
ए नऊ जण बर का आपू,
बघ या भाऊ.
जबरदस्त तुफान गर्दी.
होय चला ना.
ए वर पुढं चाला ना, पुढं चाला ना, वर चाला रे. ए वर चाला रे. हा आपला saptashrungi देवीना महाद्वार आहे आपली देवी.
ए यार पहिली पायरी आता भेट घ्या, पाय तर पडी घ्या. तिकडं काय चाला मग वर जावा सगळं. चला मग.
फोडला का तू? फोडला का?
एक तास तुम्ही काय जबरदस्त गर्दी, पायऱ्याचा वर आला सुद्धा पुरी जबरदस्त गर्दी. ये ना अर्थ वर किती गर्दी आहे.
अ?
तेव्हा ते पिशी मध्ये जाणार पडेल मग.
म्हणत आहे फाडी टाकी.
तर फायनली काय आपली ज्योत पेटवायचं आहे आणि आपण आता देवी मायणी आरती घेऊ. जबरदस्त गर्दी. आणि आता ज्योत बीत पेटवाय गई. मग आता या गडी ज्योत संग फोटो काढ राहणार. तो सांग माना फोटो काढ, राव सांग माना फोटो काढ. जबरदस्त फोटोशूट चालू. तर आम्ही आता देवीने आरती घेऊ. आरती म्हणाल मग आता आरती ये ना जर फायनली आम्ही आता आमनी घरकडे रवाना व्हाय जायला जो आणि आमनी ज्योत. तर चला आता जाऊ आपली आपली घरी रस्ताकडं.
एक नंबर. बोल अंबे की जय. फायनली गाईज आम्ही आता नांदोरी मजार खाली उतरी येईल जो ज्योत सर इतका जबरदस्त पळत येईल जो ना, तर डायरेक्ट नॉनस्टॉप आम्ही वरून गडवरून तर डायरेक्ट खाली नांदोरीपर्यंत येईल जो. आम्ही हालत येरू शकतास तुम्ही, पुरा जबरदस्त पुरा घामाघूम होई जायला जो आम्ही. आमना जोरदार कट तेच ना अंत नाही अजून. काही जोरदार तर ज्या गाड्या घ्यायला जायला त्यात अजून गाड्या जापच होता, त्या पुरा ट्रॅफिक मग अटकेलं होता. त्यामुळं आम्ही ट्रॅफिकमधून न येता रडतोंडीने घाट धरी येईल जो. रडतोंडीना घाट उतरी आणि मग डांबर धरी येईल जो. आमनी हालत इतकी जबरदस्त होई जायला ना, पुरा जबर. आणि आमनी ज्योत अहो आमना पक्या आमनी हालत वरी तुम्ही येरू शकतास का आम्ही इतका जबरदस्त वरून खाली येईल जो तर डायरेक्ट एकदम म्हणजे काही मापच नाही. म्हणजे आमना जोरदार होता तेच इकडं काही तेल त्या काही त्या सुतगुंड्या आता त्याकडे तर मग अजून तेच ना बी तपास नाही. आणि आता सुतगुंड्या बी संपत येईल त्या, तेच नी वाट येरत बसना आम्ही आता आठ कवा येतील कवा नाही. तर मग अशाच आपण आपली ज्योत आपण घरपर्यंत सही सलामत घे जाऊ.
तर फायनली पब्लिक, आम्ही आता घरी लागेल जो आमनी ज्योत आता घरी लागणी. तोपर्यंत तुम्ही आपली व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आता पुढली व्हिडिओ मग, तोपर्यंत बाय बाय.
आणि मी हात गरम गरम तेल टाकी घेतलं डायरेक्ट.
पिछोडे होते.
हा.